हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. रात्रीचे साडेसात वाजलेले आहेत. तर आता आम्ही कुठं जात आहोत? तर आम्ही जात आहोत गावाकडे, म्हणजे सोनाळा जात आहोत. आणि आजचा वार आहे गुरुवार आणि प्रत्येक गुरुवारी दीपकचे पप्पा साईबाबांच्या मंदिराला येतात, प्रसाद घेऊन आरती वगैरे करून येत असतात. आणि तुम्ही म्हणते असता की ताई प्रत्येक गुरुवारी दादा जात असतात पण तू का जात नाही दादासोबत? तर कसं असतं ना, घरी आपल्याला भरपूर कामं असतात आणि दिवसभराचा उपवास असतो. तर येजूपर्यंत मी स्वयंपाक वगैरे करून ठेवते, मग आल्यानंतर आम्ही सगळेजण जेवण करतो. मी यांच्यासोबत आले ना परत यायला घरी भरपूर वेळ होतो आणि आल्यानंतर स्वयंपाक कधी करणार, त्यामुळेच मी येत नसते. आणि दीपक त्यांचं कॉलेज अभ्यास येते असतं, त्यामुळे ते पण येऊ शकत नाहीत, फक्त हेच येतात प्रत्येक गुरुवारी. पण आज आम्ही पण आलेलो आहोत आणि साईबाबाच्या मंदिरामध्ये आम्ही आरती केली, प्रसाद दिला सगळ्यांना, पेढे वाटले. म्हणजे दीपकचा रिझल्ट आलेला आहे, मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही सगळ्यांनी दीपकचं अभिनंदन केलं, माझं अभिनंदन केलं, यासाठी तुमच्या अगदी हृदयापासून मी आभारी आहे. मंदिरात आरती वगैरे झाली, थोडा वेळ बोलत बसलो. म्हणजे मंदिरात ना गावातले खूप सारी मंडळी येतात, तर सगळ्यांशी गप्पा झाल्या, पेढे वाटले, सगळ्यांना खूप आनंद झाला. परत आम्ही पूजाच्या घरी गेलो. आज पूजाच्या इथं नवं होतं, सकाळीच तिने सांगितलेलं होतं, पण सकाळी काही मला जाण्यात आलं नाही आणि उपवासही होता, त्यामुळे मी आलेली नव्हते. पण आता आम्ही जेवण वगैरे केलं पूजाच्या घरी आणि आता जाता जाता आईच्या घरी आलेलो आहोत. म्हणजे पेढे आम्ही देण्यासाठी आणलेले होते, तर आईलाही पेढे दिलेले आहेत. आणि बाबा यावेळी नव्हते घरी, शेताकडे गेले होते, कारण रास पडलेली आहे ज्वारीची त्यांची, त्यामुळे मग बाबांची भेट काही झाली नाही, फक्त आई सोनल होते. तर त्यांच्याशी बोलून पेढे वगैरे देऊन आम्ही घरी आलो. येता येता भरपूर लेट झालेला होता, पण जेवण आम्ही तिथंच केलेलं होतं. आल्यानंतर जेवण खाणं काही नाही ना, कुठल्या आवरावर नाही. आल्यानंतर मी निवांत रेस्टच घेतलेलं होतं. असो हा दुसरा दिवस आहे आणि आत्या आणि मावशी आलेले आहेत.
कशाचा?
म्हणजे दीपकचा रिझल्ट आला हे पण माहिती झालेलं आहे.
मग मी आधी आणलं.
परत आणखीन एक गोंधळ झालेला आहे.
त्या पेढा आणला सकाळी झालाय.
म्हणजे घ्या आता खावा, लोकांचं नातूचं खावा घ्या आता तुम्ही.
हा हा हम्म हम्म.
फोन करून सांग तिला, मी सुद्धा तिला.
हा हा
मग त्याला मला फोन केले नाही, मी केले त्याला, मी केलते.
हा तुम्ही केलतो.
हम्म.
हा
मग मला करायचं, मला करायचं होतं, मला कोणी फोन केले नाही.
असं का? हा बर.
हम्म.
मला म्हणतेस की मग भांडण कशा नव्हते, असले नव्हते का?
का म्हणून म्हणला त्याला फोन केला म्हणा.
दाबू नका जय. सुरेशने फोन करता, सुरेश काय काय म्हणला मग ना, सुरेश काका म्हणला मग त्याला फोन लावते, पण आज सुधाकरला बोलला बोलला बोलून का मला मावशी आणि दिनूला
हा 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 हा
नोकरी लागली आणि फ- कागद आलं म्हणला, लय चांगलं झालं म्हणजे काय नाही बोलायला मी लेकराला आज जाते की उद्या जाते की म्हणून गडबडनं बोलायला आलो म्या.
हां हां असं बर बर, चहा करते बसा तुम्ही, पेढा खावा तर.
हा. लय चांगलं झालं स्वामी बाकामा.
हां
आमच्या पिशाने आणलेच नाही बघ.
हां
अयोध्येचा अयोध्येची फुट आणलाय रामाची.
हा आणलं. तर इकडे आत्याशी मावशीशी माझं बोलणं चालू आहे आणि संग संग चहा पण ठेवलेला आहे. मी आल्यानंतर पाणी दिलं आणि अगोदर पेढे दिलेले आहेत आणि आत्या मावशी वेळेस पेढे घेऊन आलेले आहेत दीपकला. म्हणजे जसं दीपकचा रिझल्ट आला यांना माहिती झालं तर पटकन ते भेटण्यासाठी आलेले आहेत. आणखीन एक गोंधळ झालेला आहे की दिनेशचं ॲक्सिडेंट झालेला आहे. तर इकडं आम्हाला आनंदही खूप आहे आणि दिनेश पडला गाडीवरनं हे पण दुःख आहे. म्हणजे काही तितकं झालेलं नाही आहे, पण विचार करून अंगाला काटे येत आहेत माझ्या, खूप हे वाटत आहे. कधी पडला दिनेश तर ज्या दिवशी नवं होतं मी व्हिडिओ तुम्हाला पाठवलेला आहे. मंगळवारी तो दुपारी हॉल तिकीट आणण्यासाठी गेलेला होता, व्हॅन सोडलेला होता सकाळच्या वेळेत मी सांगितलेलं होतं तुम्हाला.
मला द्या नाही तिला द्या नका पिऊ.
जेव्हा मी टिफिन वगैरे रेडी केलं त्यावेळेस दिनेशचं मन बदललं आणि तो म्हणत होता मग मी इतकं काम आहे घरामध्ये तर मी दुपारी जातो, फक्त हॉल तिकीटच मला आणायचं आहे आणि घरात बसल्या बसल्या मी अभ्यास करतो.
घेऊन येतो गिला किला आहे की टाकून
नका.
निवांत घ्या, निवांत पिऊ द्या त्यांना, त्यांनी बोलत बोलत कुठं जायचं तेवढा.
देते ना.
काय झालं, मी मी काय केले, सकाळ सकाळपारी उठून आंघोळ केले, आंघोळ पाणी दोन घागरी पाणी आणले,
मग ते
हां
झाडून काढून पुन्हा घागरी पाणी आणले, पाणी आणलं करत बसले जमिनीला बसून, मग आंघोळ करून ही बी लागते. फोन केला श्रीयानं काकरेश म्हणला, आई आंघोळ करून ये लागले बाबा म्हणजे म्हणलं तर हं मग चहा झाला का नाही म्हणला, हा झाला म्हणजे हा हम्म उसा म्हणले आणि
हां हां हां.
सनी काय नाही.
त्यांनी तसंच पुढे आलं निघून.
तर जेवण खाणं झाल्यानंतर बाबा बाहेर गेलेले होते, तर आत्ता आलेले आहे. तर आत्या मावशी बाबा बोलत बसले आहेत. परत आत्या आणि मावशी पेढे तर घेऊन आले, परत चिकू द्राक्षे हे सगळे घेऊन आलेले आहेत, ते पण मी स्वच्छ धुवून दिलेलं आहे. तर बोलत बोलत त्यांचं खाणंपिणं चालू आहे, तोपर्यंत मी स्वयंपाक करून घेते. तर दिनेशचा ॲक्सिडेंट कसा झाला, तर मंगळवारी तो गेलेला होता हॉल तिकीट आणण्यासाठी. जसं मी तुम्हाला म्हणलेलं होतं की टिफिन वगैरे मी सगळं रेडी केलं, तरी पण दिनेश गेलेला नव्हता. म्हणत होता मी बाईकवरती जाणार आहे, तरी पण मी नकोच म्हणत होते. त्याच्या पप्पाला तर माहिती नव्हतं की दिनेश बाईकवर जाणार आहे, कारण त्याचे मित्र म्हणजे घरची बाईक आम्ही दिलेली नव्हती. दिनेशला व्यवस्थित चालवता येत नाही, दीपक सगळ्यात परफेक्ट आहे, दिनेशही शिकलेला आहे पण तितकं व्यवस्थित येत नाही, म्हणजे सिटीमध्ये त्याला बाईक चालवणं येत नाही. पण आम्हाला घरात कुणाला माहिती नाही. तो मित्राची बाईक घेतला आणि स्वतः चालवला, मित्रालाही पाडला, स्वतःही पडला. म्हणत होता समोर कार आली, असं झालं तसं झालं, आता काय झालं त्याला माहिती.
तो म्हणत आहे की मम्मी कार आली, त्यामुळे मी घाबरलो, थांबलो. नंतर बाईक एकीकडे पडली, तो एकीकडे पडला, पण तितकं काही झालं नाही. पण विचार जेव्हा मी करते ना त्यावेळेत असं झालं ना, ज्या वेळेत मी ऐकलं की दिनेश गाडीहून पडला, काय झालेलं आहे ना, पडला गाडीहून आणि पटकन उठलेला आहे. उठून हॉस्पिटलमध्ये दाखवले दोघं मित्र, दाखवून परत मग कॉलेजला गेलेले आहेत. गेल्यानंतर तिथं हाल तिकीट घेतले ते आणि त्यावेळेत ना टीचर पण बघितलेले नाहीत की तो पडलेला आहे, कारण फुल टी शर्ट होते त्याच्या अंगावरती, पॅन्ट वगैरे सगळी फाटली होती. तर मित्राची पॅन्ट घालून तो गेलेला होता आणि टी शर्ट तितकी राहिलेली होती, फुल व्हायची होती, त्यामुळे लागलेलं कुठं त्याला दिसलेलं नाही, फक्त गुडघ्याला आणि हाताला मार लागलेला उजव्या. तर ते येते वेळेस बघितलेले टीचर पण. मग जेव्हा ते बघितले की यांचा ॲक्सिडेंट झालेला आहे, लागलेला आहे, त्यावेळेत ना त्यांनी हॅल तिकीटही परत घेतलं, परत बाईक पण तिथंच ठेवून घेतली आणि त्यांच्या पप्पाला फोन करून सांगितलेलं आहे. ज्या मित्राच्याही पप्पाला सांगितलं आणि दिनेशच्याही पप्पाला सांगितलं. हे घरी नव्हते त्यावेळेत आणि त्यांनी मला फोन करून विचारलं की दिनेशला तू घरात का ठेवून घेतलं, रागवायला लागले. मला काही सुचेना की काय बोलावं आता, काय करावं. दिनेश पडला हे ऐकूनच असं घाबरं घाबरं मला झालेलं ना, हातपाय माझे लटपट करू लागले होते की काय करावं आणि कुणाला काय सांगावं आता. हे एकीकडे म्हणत आहेत की तू बाईकवर पाठवलं, मलाच माहिती नव्हतं की दिनेश बाईकवर गेलेला आहे. खूपच गोंधळ झाला, खूप टेन्शन आलं त्या दिवशी. त्या दिवशी मी नवं केलेलं होतं, घरात सत्यनारायणाची पूजा केलेली होती. तर काय माझ्याकडनं चुका झाली, काय झालं, त्यामुळे देव असं असं घडून आणलं की दिनेश पडला त्या दिवशी. खूप खूप मला हे वाटलं. पण दुसऱ्या दिवशी दीपकचा रिझल्ट आला. तर असं झालं ना, एकीकडे खुशी आणि एकीकडे दुःख, मला असं झालेलं होतं. तर असो ताईंनो, नशिबाच्या गोष्टी आहेत, जे भाग्यात आपल्या लिहिलेलं आहे, खुशी असो दुःख असो ते घडणारच आहे. नशिबापुढे कुणाचं चालत नाही तसं आहे. तर मला आनंदी खूप झाला आणि दिनेश पडला याचं दुःख पण खूप आहे. तरी पण तितकं कुठं लागलेलं नाही आहे, डोक्याला वगैरे कुठंच मार लागलेला नाही आहे, फक्त गुडघ्याला आणि हाताला मार लागलेला आहे. आणि आल्यानंतर आम्ही पटकन हॉस्पिटलला घेऊन गेलो. अगोदरही ते गेलेले होते, तरी पण आल्यानंतर हे हॉस्पिटलला घेऊन गेले. नंतर इंजेक्शन, टॅबलेट, नंतर लावण्यासाठी मलम हे सगळं दिलेलं आहे, ते पण लावत आहे, टॅबलेट घेत आहे. तर दिनेशला आता थोडा आराम आहे. तर असो इकडे मी भाजी कशा पद्धतीने बनवत आहे, म्हणजे मी सकाळी वरण भात भाकरी सगळा स्वयंपाक बनवला होता, कारण मला अगोदर माहिती नव्हतं की आत्या मावशी येणार आहे. जी रोजची कामं होती ती मी आवरली आणि आपली जी कामं आहेत ती मी आवरत होते. तितक्यात ते आलेले आहेत, पेढे घेऊन आले. त्यांना दिनेश पडेल माहिती नव्हतं. नंतर माहिती झालं आल्यानंतर असं म्हणत होते की आम्हाला का नाही सांगितलं तुम्ही असं तसं. जेव्हा आत्या मावशीला हे कळालं की दिनेश बाईकून पडलेला आहे, त्यावेळी त्यांनाही खूप दुःख झालं. ते जेव्हा येत होते घरातनं खूप आनंदानं ते आलेले आहेत, कारण दीपकचं रिझल्ट आलेला आहे, इंडियन आर्मीमध्ये दीपकचं सिलेक्शन झालेलं आहे. परत दीपक तिकडे गेल्यानंतर ट्रेनिंगला सहा महिने इकडे येणार नाही, त्यामुळे ते भेटायला आलेले होते आनंदानं, पेढे पण घेऊन आलेले होते. पण घरी आल्यानंतर त्यांना माहिती झालं की दिनेश पडलेला आहे. तर जो त्यांचा आनंद होता ना एकदमच दुःखात बदलला असं झालेलं आहे. असो आता ती चर्चा चालू आहे की कसा पडला, काय काय झालं, काय काय नाही. मावशी आत्या नंतर बाबा तेच बोलत आहेत.
असो मी तोपर्यंत इकडे भाजी बनवून घेते. आणि आज दिनेशचा पहिला पेपर आहे, म्हणजे हाल तिकीट आणण्यासाठी गेला त्या दिवशी टीचरनं हाल तिकीट काही दिलेलं नाही, दिलेलं परत घेतलं. परत दीपक दुसऱ्या दिवशी जाऊन हाल तिकीट घेऊन आला आणि आज दीपक आज दिनेश पेपरला गेलेला आहे. तर आता काय लिहिणार, कसं पेपर सोडवणार काय माहिती, कारण उजव्याच हाताला त्याच्या लागलेलं होतं, पण काही पर्याय नाही आहे. पेपर तर द्यायला जावंच लागणार होतं, म्हणजे बारावीचं आज पहिला पेपर आहे. तर असं इकडे मी भाजी बनवलेली आहे, म्हणजे शेवग्याची भाजी बनवलेली आहे. प्रत्येक वेळी मी बनवते, प्रत्येक वेळी तुम्हाला शेअर पण करते. खूप छान आणि घरात सगळ्यांना आवडते. तर सकाळची भाजी आहे, वरण आहे, नंतर मी कणी मळून ठेवलेली आहे. आता मी थोड्याफार भाकरी बनवून घेते, म्हणजे मावशीला आत्याला भाकरच खायची असते, चपाती वगैरे आवडत नाही. तर भाजी चपातीही बनवते आणि भाकरीही बनवते. तर बघू शकता एकदम मस्त अशी भाजी बनवून तयार झालेली आहे. दिनेशसाठी मी काहीही देत नाही, जे बनत आहे घरामध्ये पतपाणी आहे त्याला ना भात देत आहे. फक्त बगरचे जे तांदूळ येतात ना, काय म्हणता वरेचे तांदूळ, ते भात मी बनवून देत आहे, कारण त्याला बिना भाताचं पोट भरत नाही. भात वरण हे त्याचं फेवरेट आहे. काही द्या तुम्ही, पंचपक्वान द्या, भात वरण हे खाल्ल्याशिवाय पोट भरत नाही. पण आता लागलेले त्यामुळे देत नाही आहे. तर बगरच्या तांदळाचा भात मी दिनेश आल्यानंतर बनवून घेईन. परत मी वरण बनवलेले दिनेशसाठी. आणि ज्या शेंगा आहेत ना थोड्याफार मी ठेवलेल्या आहे तिकडं साईडला, म्हणजे कट करून डब्यात भरून ठेवणार आहे. तसंच फ्रीजमध्ये ठेवलं ना भरपूर स्पेस धरतात ते. तर मावशीकडे पेढे वगैरे आणून ठेवलेला होता. तर दीपक आत्ता आलेला आहे, नंतर दीपकचे पप्पा पण आलेले. दुपारचं जेवण आणखीन आमचं कुणाचंही झालेलं नाही आहे. तर दीपक हे दोघंजण फ्रेश होतील तोपर्यंत मी सगळ्यांना जेवायला वाढते. म्हणजे टायमिंग सांगितलं तर यावेळी दुपारची तीन वाजलेले आहेत. तर अगोदर जेवण, नंतर मग कपडे वगैरे काढणार आहे. कपडे आणखीन काढलेले नाही, जे रोजचे काम आहेत ते होत आहेत माझे. आणि दिनेश आणखीन आलेला नाही, म्हणजे एस टीला आम्ही पाठवलं त्याला, म्हणजे कुणालाही जायला जमत नव्हतं. दीपकचं कॉलेज होतं, तो कॉलेजला गेलेला होता आणि यांचं गॅरेज, परत दुसरी काही कामं असतात, त्यामुळे कुणालाही जाण्यात आलेलं नाही. आणि तिथं गेल्यानंतर काही फायदा आहे, ते क्लासमध्ये असतात, त्यांचं पेपर चालू असतं, आपल्याला बाहेरच थांबायचं असतं. आणि याच्या पप्पाला कधीच आवडत नाही की सोबत कोणीतरी जावं असं म्हणत असतात. ज्यावेळेत आपण सोबत असतो ना त्यावेळेत मुलांना सपोर्ट भेटतो आणि ते स्वतःच्या पायावर कधीच थांबणार नाहीत असे यांचे विचार आहेत. त्यामुळे जेव्हाही दीपक आता जसं दहावीचं पेपर आहे, बारावीचं पेपर आहे, तर कोणीतरी घरचे फॅमिली मेंबर जात असतात सोबत आणि एक सपोर्ट असतो त्यांचा. पण यांना ही गोष्ट कधीच आवडत नाही. दीपकची दहावी झाली, दिनेशची दहावी झाली, कधीच आम्ही कोणी गेलं नाही आहे, कारण ते तर पेपर इथंच होते. आता हे भालकीला आहेत सोडा, पण ते इथंच होते कमलनगरमध्ये, तरी पण कोणालाच हे स्वतःही जात नाहीत ना दुसऱ्याला जाऊ देत आहेत. असं म्हणतात स्वतःचं पेपर आहे स्वतः सोडवेल ते, काही टेन्शन घ्यायचं नाही. ज्या दिवशी रिझल्ट आला त्या दिवशीच विचारपूस यांची चालू असते. तर असो मावशीनं सगळ्यांना पेढे खाऊ घातलेले आहेत. नंतर आता दीपकही मावशींना, आत्यांना, त्याच्या पप्पाला सगळ्यांना पेढे देत आहे. म्हणजे काल गुरुवार होता, सगळ्यांना पेढा दिला, पण घरामध्ये आम्हालाच दिला नाही, कारण आमचा उपवास होता त्यामुळे. तर आता त्याच्या पप्पाला, बाबाला सगळ्यांना देत आहे, कारण कॉलेज असतं, नंतर ज्यावेळी दीपक घरी असतो त्यावेळी ते घरी राहतात, असं असतं.
तर असं झालेलं त्यांचं खाणं पिणं बोलत बसलेले आहेत. आता तोपर्यंत मी पटकन सगळ्यांना जेवायला वाटते. तर भाकरी नंतर चपात्या सगळं बनवलं, ज्यांना जे आवडेल ते जेवण करतील. तर इथं चपातीही देत आहे, वरण भाजी शेवग्याच्या शेंगाची भात सगळं मी वाढलेलं आहे. नंतर परत ताक पण मी बनवलेलं आहे. म्हणजे कसं आहे, बिना ताकाचं यांचं जेवण होत नाही. दीपकलाही ताक खूप आवडतं, तर दोघांनाही मी ताक देत आहे. नंतर आत्या मावशींनाही देत आहे आणि बाबांना सगळ्यांना जेवायला वाढलेलं आहे. माझंही जेवण आणखीन झालेलं नाही, तर आता सगळेजण जेवण करू. तर या तर मग तुम्ही सगळेजण जेवण करायला. तर जेवण खाणं झालं. नंतर आता आम्हाला बाहेर जायचं आहे. कुठं जायचं आहे तर शनिदेवाच्या मंदिराला जायचं आहे. कारण इतकं सगळं घडलं, मला थोडंसं असं वाटत आहे. तर म्हणलं शनिदेवाच्या मंदिरामध्येच मारुतीचंही मंदिर आहे, तिथंच म्हणजे हनुमान मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे.
असा आपटाले गुडघा चांगलंच ते.
पाच जे देव देवस्थान आहेत ना एकाच मंदिरात आहेत. तर मग जाणार आहोत आम्ही.
कसं पाय
आणि इकडं दिनेश आलेला आहे, आल्यानंतर फ्रेश झाला आणि बघत आहेत आत्या की कुठं लागलेलं आहे.
ते करू लई आतापासून राहिलो का लई ते ना आणि ते थांबून राहिलं का बसून राहिलं, कोणतं तरी एक करू राहिलं.
तर गुडघ्याला मार लागलेला आहे, परत उजव्या हातालाच मार लागलेला आहे. तर आत्या ना
कुठे त्याचं बसून
हा, इकडं आता इथं लागलं, इथे कमी होतं.
थोडंसं म्हणजे यांना समजतं की कशा पद्धतीनं कुठं दुखत आहे, ते सीर कुठं दुखत आहे ते बघत आहेत.
हा, हे नव्हे.
म्हणजे शेकणं किंवा चोळणं हे करणार आहेत आत्या,
असं चलतच
हा
तेच म्हणत आहेत की कुठं दुखत आहे.
कसं ठिपाळतंय
हा, हो का?
पाय जरा वाकडं टाकलेला आहे त्यानं.
ना दुख लागले तिथं कुठे इथं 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 इथं.
इथं नाही रे, इथं आहे दुख, इथं आहे.
हा
इथं तुला हे होलं दुखलं रे पाय.
हा, दुख लागले तिथं.
ते कशाने दुखलेलं? पैठ घाल नको, ढगाळम ढगाळम पैठ घाल.
हा, लुंगी गुंडाळ, लुंगी गुंडाळ. मग पॉईंट गाणं गेलो मी
बोलू.
कुण्या जागी बालकी कुण्या जागी
बालकीला ते आंबेडकर चौका बघा तिथं.
आंबेडकर चौकात.
हम्म.
तर दीपक कार आणाय गेलेला आहे. म्हणजे सकाळी हे जाते वेळेस कार घेऊन गेलेले होते गॅरेजला, तर दीपक आणाय गेलेला आहे. तोपर्यंत आम्ही इकडं भाजी निवडत आहोत. म्हणजे आंबळ्याची भाजी कल्पना दिलेली होती, ते पण मला काही निवडणं झालेच नाही, कारण घरात गोंधळच होता. ते काही झालं नाही, फ्रीजमध्ये तिथंच ठेवलेलं होतं मी. तर आता आंबड्याची भाजी, नंतर कोथिंबीर दोन तीन पेंड्या होती ते पण निवडली आम्ही. शेवग्याच्या शेंगा कट करून डब्यात भरून ठेवलेल्या आहेत. तर हे सगळं भाज्या वगैरे सगळ्या निवडून मी ठेवल्या फ्रीजला. नंतर पूर्ण घरात एक वेळा झाडू मारून घेतली, कारण आता येता येता लेट होणार आहे आम्हाला. घरातनंच आम्ही खूप लेट निघालो, म्हणजे पाच वाजले इव्हिनिंगचे आता. तर आता आम्ही जायला निघालेलो आहोत. तर शनिदेवा शनिदेवाच्या मंदिरालाही जाणार आहोत, नारळ वगैरे फोडून दर्शन घेऊन येणार आहोत. परत दुसरीकडे आम्हाला जायचं आहे. तर आत्या मावशी आम्ही सगळेजण जात आहोत. परत बाबा पण येत आहेत. तर हे काय आलेलं नाही, ते गॅरेजमध्येच आहेत, दीपकच आलेला आहे. तर आम्ही सगळेजण आता जायला निघालेलो आहोत. तर चला जाऊया शनिदेवाच्या मंदिराला. आणि तुम्हाला जाता जाता पूर्ण कमलनगर दाखवणार आहे, बसस्टॉपचा एरिया कसं असतं. दिवसभर इतकी गर्दी असते नाही, आणि इव्हनिंगची वेळ होता होताना खूप ट्रॅफिक असतं, म्हणजे सगळे घरी जाणार असतात, तर तशीच जनावरं पण असतात आणि तसंच <laughs> गाड्या, बाईक, कार, खूप सारी गर्दी असते रोडवर. तर तेच सांगत आहे दीपकला की निवांत निवांत जाऊया, तिथे घाई गडबड नाही आहे. घरी येता येता थोडासा लेट झाला तरी काही हरकत नाही. आणि पेढे पण घेतलेले आहेत देवांना ठेवण्यासाठी. परत आता मित्रमंडळी खूप सारे आहेत, म्हणजे आमचं गॅरेज तिकडच्याच एरियामध्ये आहे. तर सगळ्यांना माहिती झालेलं आहे की दीपकचं सिलेक्शन झालेलं आहे. तर सगळेजण पेढे पण मागत आहेत. तर येता येता सगळ्यांना आम्ही पेढे पण देऊन येणार आहोत, त्यामध्ये भरपूर वेळ जाणार आहे. आणि इथं पण मी दुपारच्या वेळी दिलेले आहेत. तर पेढ्याचा पुडा आम्ही घेतलेला आहे.
तर आता आम्ही जायला निघालेलो आहोत. तर चला सगळेजण शनिदेवाच्या मंदिराला. तर हे आहे कवलनगर, म्हणजे जसं आता आम्ही तो निघत आहोत तर बस स्टॉप आहे, म्हणजे बस स्टॉपजवळच घर आहे, फक्त हेराफेरी आहे थोडीशी, समोर शाळा आहे त्यामुळे दिसत नाही व्यवस्थित. तर बघितलं <laughs> बस स्टॉपला खूप गर्दी होती आणि बाबा अगोदरच आलेले होते इकडे, म्हणजे गॅरेज इथंच आहे, तर येऊन गॅरेजमध्ये बसलेले होते. तर आता आम्ही बाबांनाही घेऊन जात आहोत आणि नारळ पण घ्यायचा आहे, म्हणजे घरातनं मी दिवा म्हणजे वाती, तेल, अगरबत्ती, हळदी कुंकू हे सगळं आणलं. नारळ इथंच घेत घेत आहोत आम्ही, रस्त्यामध्ये थांबवलेलं आहे. तर नारळ घेतलेलं आहे तिथं सोलून वगैरे आणि आता आलो होतो आम्ही मंदिरमध्ये. तर हे आहे शनिदेवाचं मंदिर आणि इथं पाच देवाच्या मूर्त्या आहेत, म्हणजे शनिदेव भगवान तर आहेतच, परत इकडं बजरंगबली भगवान, महादेवाची पिंडी आहे, नंतर संतोषी माता आहे आणि गुरुदेव आहेत. तर सगळ्यांना मी दिवा लावणार आहे अगोदर आणि पूजन करून घेऊ. सगळे गेट बंद आहेत, म्हणजे दिवसभर बंद असतात गेट, सकाळच्या वेळेत खुलतात, पण सकाळी कोणाला <laughs> तितक्या लवकर आलेलो नव्हतं आम्ही, इव्हनिंगची वेळ वेळ होता होता आलेलो होतो आणि पुजारी दिसत नाही आहेत. तर असं बाहेरच्या साईडलाच आम्ही दीपत लावलेला आहे आणि फुलं वगैरे वाहिलेले आहेत आणि जी पेढे आणलेले आहेत, नारळ आणलेला आहे, पेढ्याचा प्रसाद मी ठेवत आहे आणि नारळ दीपक फोडून येईल, म्हणजे नारळ ओवाळून घ्यायचा आहे. तर इकडं करत आहोत. परत मी इकडं बजरंगबली तिथं पण मी दिवा वगैरे लावलेला आहे, म्हणजे घरात मी सगळंच घेऊन आलेली आहे. आणि मनोभावे देवाचे दर्शन करून घेऊ. जीही शनी आहे, इडापिडा आहे आमची सगळी दूर हो. तिकडं दिनेशी अगरबत्ती वगैरे ओवाळत आहे, दर्शन घेत आहे. आणि इकडं <laughs> नंदीच्या कानात बोलत आहे दोघं भाऊ, यांचं चालू आहे वेगळंच. तर नारळ इकडे बाहेर ओवाळत आहे, म्हणजे आतमध्ये ना थोडंसं असं होतं पाणी वगैरे सांडतं म्हणून इथं बाहेरच सगळी व्यवस्था आहे नारळाची, तर तेच हे करत आहे. तिकडं आत्यानं पाणी पण दिलेलं आहे नारळाचं पिण्यासाठी. आणि इकडे मी सगळ्या देवांना दीपत लावत आहे, म्हणजे दिवे लावत आहे. इकडे बजरंगबली, संतोषी माता, महादेव म्हणजे महादेव भगवान आहेत, नंदी भगवान आहेत, सगळ्यांना आम्ही दिवे लावत आहोत, प्रसाद ठेवत आहोत, पेढे ठेवत आहोत आणि दर्शन घेत आहोत. तर इकडं नंदीच्या कानात बोलत आहेत. असं म्हणलं जातं की नंदीच्या का जीही आपल्याला महादेवापर्यंत गोष्ट पोहोचवायची आहे, नंदीच्या कानात बोलल्यानं खूप लवकर नंदी भगवान महादेवाला सांगतात आणि आपली इच्छा पूर्ण होते. <laughs> म्हणून अगोदर नंदी भगवानच्या कानात बोललेला आहे. तर असं देवाचे दर्शन वगैरे झालेले आहेत. आता पेढे सगळ्यांना द्यायचे आहेत. तर आता आम्ही तिकडेच जात आहोत, पेढे देत देत घरी जाणार आहोत, म्हणजे घरी जायला आम्हाला भरपूर लेट होणार आहे.